उपराष्ट्रपती जगदीप धनखड़ यांनी राजीनामा दिला. ये दिल्ली की बातमी है, न्यूज़ है. महाराष्ट्र की न्यूज़ है कि विधानसभा में हंगामा हो गया, इस कार्यकर्ता त्या कार्यकर्त्याचं मारामारी झाली वगैरे वगैरे. आता अशा प्रकारे जे राजकारण चालू आहे दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत, याच्यावर प्रतिक्रिया सैनिक समाज पार्टीने तयार केलेली आहे. कारण हे चालू आहे हे ठीक नाही, ही लोकशाही नाही. लोकशाही आणायची असेल तर जनलोकतंत्राची व्याख्या जी आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बलबीर सिंग परमार साहेबांनी तयार केलेली आहे त्याप्रमाणेच सरकार आणणं गरजेचं आहे. सरकार आणायचं म्हणजे छत्रपतीचं राज्याची पुनरावृत्ती करायची आहे. याच्यासाठी सैनिक समाज पार्टीचा उठाठेव चालू आहे. परंतु त्याआधी अभ्यास असा चालू आहे की आम समाजातील नागरिक हा राजकीय नेत्याच्या दबावात आहे. आता राजकीय नेत्याचा दबाव तर हटवता येईल समाजातल्या नागरिकांना, पण तो दबाव त्यांचा डायरेक्ट जरी बगलबच्च्याच्या आधाराने असला तरी प्रशासनाला मध्ये घेतलं जातं आहे. पोलीस आणि प्रशासन त्यांना मदत करतं आहे आणि आम समाजातील नागरिकावर अन्याय होत आहे. आम समाजातील नागरिक अंडर प्रेशर जात आहे. त्यासाठी एक उदाहरण, आता आमच्या अहमदनगरमध्ये एक राजकारण करणारे आहेत किरण काळे नावाचे व्यक्ती. त्यांनी काहीतरी समाजसेवा म्हणून काहीतरी केलं आणि आजची बातमी आहे की किरण काळे यांच्यावर काहीतरी गुन्हा दाखल केला आणि पोलिसांनी त्यांना अटक केली. अहो, ह्यासाठी प्रशासन आणि पोलिसांना म्हणावं, अहो प्रत्येक गोष्टीत तुम्ही कायद्याचं उल्लंघन करू नका. प्रत्येक गोष्टीत राजकीय नेत्याचं दडपण तुम्ही घेतलं तर समाज काय कोणाकडे पाहिल? समाजाचा आधार आहात तुम्ही, तुम्ही लोकसेवक आहात, जनताचे सेवक आहात. तुम्ही जर असं केलं तर जनतेचं स्वातंत्र्यच बिघडलं गेलं आहे. अरे, राईट टू एक्सप्रेस, आपलं मत मांडणं हे राज्यघटनेने दिलेला अधिकार आहे. राज्यघटनेच्या अधिकारानुसार हा लोकशाही चालू आहे. मग राज्यघटनेने जर का अधिकार दिला आणि त्याचा वापर केला किरण काळेसारख्या व्यक्तीने, आणि त्याचा वापर केला म्हणून जर राजकीय नेत्याच्या दडपणातमधून पोलिसांनी त्याच्यावर खोटा गुन्हा दाखल केला आणि जेलमध्ये टाकलं तर हा भारतीय राज्यघटनेने दिलेल्या अधिकाराचं उल्लंघन आहे किंवा नाही बघा. का प्रत्येक माणसाने थेट हायकोर्ट, सुप्रीम कोर्टात जायचं का? पोलिसांना कळत नाही का? खरी खोटी शहानिशा करावी की नाही? कदाचित ते किरण काळेंना न्यायालयात न्याय मिळेलही, परंतु harassment due to this police झाली का नाही? होणार आहे. त्याच्यामुळं हे अंडर प्रेशर, दबाव दबाव म्हणतो आम्ही, तो वाढत जातो. त्यासाठी प्रशासनातील अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी, पोलिसांनी आधी तुमच्यावरचा राजकीय नेत्याचा दबाव काढा, तरच तुम्ही faithful to the society at large. तुम्ही पगार समाजाचा घेताय, समाजाचे नोकर आहात आणि काम मात्र तुम्ही नेत्याचं करताय. नेत्याचं काम केल्याने तुम्हाला पुण्य प्राप्त होणार नाही. तुमची जबाबदारी आहे की एक दिवस हा समाज पेटून उठेल आणि त्याची स्थिती निर्माण होत चालली आहे. कारण सैनिक समाज पार्टीने आम समाजातील नागरिकांना आव्हान केलं आहे की तुम्ही अंडर प्रेशर जाऊ नका. स्वातंत्र्याचे खरी फळं चाखण्यासाठी सैनिक समाज पार्टीमध्ये या. आता माझ्या माहितीप्रमाणे मी हा ऑनलाईन व्हिडिओ पाठवणारे आधी एक लेख पाठवला आहे. किरण काळेवर अन्याय झाला आणि तो पोलिसामार्फत झाला असं ज्या ज्या लोकांना वाटतं असेल, कोणत्याही समाजातील लोकांना, मी त्यांना आव्हान करतो की जर तुम्ही जागरूक नागरिक असाल, सजग नागरिक असाल, सुशिक्षित नागरिक असाल, समाज कार्य करणारे नागरिक असाल, तर थेट सैनिक समाज पार्टीचे कार्यालय भूषणनगर येथे तुम्ही एकठ्ठा जमावाने यायला पाहिजे. 3 लाख नागरिकांनी भूषणनगरला येणं गरजेचं आहे. रायगड या माझ्या निवासस्थानी येणं गरजेचं आहे. फोन करणं गरजेचं आहे. नाहीतर तुम्ही अंडर प्रेशर जाता आणि ह्या भारताची लोकशाही ही संपुष्टात येऊ येऊ चालली आहे. तिला आपणच थांबावं लागेल. म्हणून सैनिक समाज पार्टीच्या या आयडिओलॉजीला साथ द्यावी आणि संपर्कात यावे ही नम्र विनंती. भारत वर्ष की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! सैनिक समाज पार्टीचा विजय असो.